नमस्कार. ठरलं तर मग या मालिकेच्या आजच्या नवीन भागामध्ये आपण पाहत आहोत, प्रिया महिपतकडे गेलेली असते. नागराजने विचारलेलं असतं, एवढं सगळं कसं जुळून आणलं? त्यामुळे प्रिया आता केलेला प्लॅन त्यांना सविस्तर सांगायला सुरुवात करत असते. कशा पद्धतीने ती कुसुमताईकडे जाणार होती, कुठल्या रस्त्याने जाणार होती हे सगळं मला माहिती होतं आणि ती त्या चौकात बरोबर येणार, तिथूनच जाणार हे सुद्धा मला माहिती होतं आणि त्यामुळेच मी तिचा पाठलाग केला आणि त्यासोबतच ह्यांनी दोन गुंड दिली आणि त्या मुलाला पकडून जात आहे असं भासवलं, तो मुलगा रडत आहे असं सुद्धा दाखवलं आणि त्यासोबतच जेव्हा सायली त्या बरोबर चौकात आली तेव्हा त्या रडणाऱ्या मुलाला त्या चौकामध्ये सोडवलं आणि तेव्हा सायली गेला तिचा नडला, तिचा खूपच जास्त दुसऱ्यांना स जी काही मदत करण्याचा स्वभाव आहे तो नडला आणि त्या सायलीने त्या मुलाला घेतलं आणि एका हातगाड्यापाशी गेली, जो की ज्यूसचा हातगाडा होता. तिथे जाऊन त्याला बिस्किट दिलं आणि तेवढ्यातच दोन लोकं आली आणि त्या दोन लोकांनी त्या मुलांना घेऊन गेले आणि तेव्हा मात्र सायली ह्या सगळ्या गोष्टीत अडकली. आणि आता त्या गुंडांना मी सांगितलं, प्लॅन माझा होता पण पैसे मात्र महिपत देणार आहे, हे सगळं सगळं मी काही घडून आणलं, पण ह्या महिपतला फक्त आणि फक्त त्या मुलाला आठ दिवस ठेवायचं होतं पण ते सुद्धा जमलं नाही. थांबा, अश्विनचा फोन येतोय, माझ्या नवऱ्याचा फोन येतोय, घे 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 असं महिपत बोलत असतो. इकडून अश्विन बोलत असतो, अगं किती वेळ येणार आहेस, मला कामं आहे, तू लवकर येणार होतीस, आणखी आली नाही आहेस. त्यावर प्रिया म्हणत असते, हो माझ्या ह्या दोन मैत्रिणी आहेत ना, त्या मला सोडतच नाही आहेत आणि असं म्हणून त्यांचा निरोप घेऊन ती तिथून निघणार असते. तेव्हा आता नागराज बोलत असतो, काय गं आम्हाला मैत्रिणी म्हणतेस? तेव्हा मात्र ती बोलत असते, काय करणार, बोलावं तर लागणारच. इकडे अर्जुन लवकर उठून सायलीला आवाज देत असतो आणि त्याला असं वाटत असतं सायली कुठे दिसत नाही. तर आता सगळेजण खाली नाश्त्यासाठी बसलेले असतात आणि तेवढ्याच मात्र सायलीला कशा पद्धतीने कोणीतरी अटक केलेली होती आणि त्याचबरोबर अडकवण्याचं काम केलं होतं ते मी शोधून काढणार असं अर्जुन बोलत असतो. आणि तेव्हाच मात्र आता प्रियाला कल्पना म्हणत असते, हे बघ तन्वी, माझा तर ही पोरगी आता निर्दोष सुटून आली ना, आणि तसंही माझा ह्या गोष्टीवर विश्वास नव्हता की ती कुठल्या तरी लहान मुलाला किडनॅप करेल. तेवढ्यातच आता सगळे नाश्ता करत असताना बाहेर अस्मिता आलेली असते आणि अस्मिताला पाहता क्षणी सर्वजण मोठ्यानेच गोंधळ घालत असतात, कारण अस्मिता खूप दिवसाने सासरहून परत आलेली आहे, प्रेक्षकांना असं दाखवलेलं आहे. आणि अशी गोरी गोमटी आणि त्याचबरोबर गुटगुटीत झालेली अस्मिता तिथे येते आणि सगळ्यांना गळाभेट घेते. इकडे मात्र कधी नव्ह ते नागराज किचनमध्ये जात असतो आणि खरं तर तो का जात असतो तर आता त्याला प्रतिमाला काहीतरी औषध द्यायचं असतं. तो म्हणत असतो, ही प्रिया नाही तेव्हापासून खूपच गोंधळ चाललाय. तेवढ्या सुमन येऊन विचारत असते, चक्क माझा नवरा किचनमध्ये? तेव्हा नागराज कशी तरी सवरासवर करून तिला तिथून बाहेर काढतो. आता इथे अस्मिता आल्यामुळे सगळेजण आनंदात असतात. अस्मिताचा हा जो काही येण्याचा आनंद आहे सगळ्यात जास्त प्रियाला झालेला असतो, कारण आता अस्मिता आणि प्रिया मिळूनच खूप काही गोष्टी इथे करणार असतात आणि म्हणूनच हे सगळं काही इथे होत असतं. त्याचबरोबर आता प्रेक्षकांनो सगळ्यात महत्त्वाचं म्हणजेच की अस्मिताकडे गुड न्यूज असते आणि त्यामुळे ती पुढे आता उपवाससुद्धा आजचा करणार नसते आणि त्यामुळे आता सर्वजण खूप खुश आणि आनंदात असतात. आता सायली म्हणत असते, खरंच अस्मिता ताई तुम्ही आलात, मला खूप आनंद झाला, मी तुमच्याकरिता खिचडी बनवते. तर आता प्रेक्षकांनो पुढील भाग ऐकूयात. पुढील भागामध्ये सगळ्यांना घरात उपवास असतो आणि मुद्दामूनच प्रियाने खाल्लेले काही कचरा डस्टबिनमध्ये दाखवून तो आरोप सायलीवर केलेला असतो आणि तेव्हा मात्र सायली म्हणत असते, नाही हे मी केलेलं नाही आहे, पण तिच्यावर विश्वास ठेवत नसतो. तेव्हा सायली प्रियाच्या खोलीमध्ये जाऊन काही पुरावा सापडतोय का शोधाशोध सुरू करते आणि तिथे गेल्यावर तिला खूप काही पुरावा सापडतो, जो की पुरावा ती आता इथे कल्पना समोर आणत असते. आणि हे पहा, हे सगळं सगळं काही इथे प्रियाने खाल्लं होतं आणि तिने माझ्यावर हा आरोप टाकलेला आहे. आणि तेव्हाच मात्र आता कल्पनाला खूपच मोठा धक्का बसलेला असतो की हे सगळं काही प्रियाने केलेलं आहे. आता इथे कल्पनाला प्रियाचा प्रचंड राग येत असतो की ती असं काहीतरी करू शकते. तर प्रेक्षकांनो पाहत राहा ठरलं तर मग.